मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पंतप्रधान मोदींसोबत एक तास चर्चा झाली आहे मराठवाड्यात झालेल्या नुकसानानंतर राज्याला मदत करण्यासंदर्भात मोदींसोबत चर्चा झाली अशी माहिती फडणवीसांनी दिली नुकसानाची माहिती मोदींना दिली असून भरीव मदतीची विनंती केल्याचंही फडणवीसांनी म्हटलं या भेटीमध्ये संरक्षण कॉरिडॉरवर सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती समोर येत तर या भेटीसंदर्भात आता सविस्तर तपशील समोर येतोय राज्याला मदत करण्यासंदर्भात पंतप्रधान मोदी सकारात्मक आहेत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे आणि पंतप्रधान आठ आणि नऊ ऑक्टोबरला महाराष्ट्र दौरा देखील करणार आहेत अशी ही माहिती समोर येते माननीय प्रधानमंत्री मोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांनाही विनंती केली की आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातनं भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री मोद्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे आता नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत त्यामुळे या संदर्भात प्री मॅच्युअर बोलणं योग हे योग्य होणार नाही ते आपल्या फायद्याचं देखील नाही पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही ते एकदाच पाठवता येतं त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हाला रिलीज केलं जाईल ऑलरेडी या ठिकाणी नागरिकांना दोन दिवसापूर्वीच याची कल्पना दिली आहे शेतकऱ्यांनाही कल्पना दिली आहे की एक लो प्रेशर बेल्ट तयार होतो आहे त्यामुळे पुन्हा सत्तावीस अठ्ठावीस किंवा त्या, त्या दरम्यान मध्य महाराष्ट्रात किंवा मा, महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अतिवृष्टी होऊ शकते त्या दृष्टीने सरकार देखील अलर्ट मोडवर हो आहे आणि नागरिकांनी जी काही सतर्कता त्या दृष्टीने घेता येईल त्यांच्या परीनं ती परीन, त्यांनी घेतली पाहिजे